मी पुरुषोत्तम फाटे, जिल्हा व्यवस्थापक, महाबीज पुणे.
नमस्कार.
भाऊ, तुमचं नाव सांगता?
मी आत्माराम हरिभाऊ होळकर, मुक्काम पोस्ट सादलगाव, तालुका शिरूर. माझ्याकडं गव्हाची शेती आणि ऊस असतो आणि कांदा एक करतो आम्ही. आम्ही ऊसासाठी तुमच्या महाबीजचे ट्रायकोडर्मा आणि
ट्रायकोडर्मा, ॲझोटोबॅक्टर.
लजोटाबॅक्टर अजोटाबॅक्टर हे लिक्विड म्हणून पाण्यात त्याचा हे वापर करतो आणि
तर ट्रायकोडर्मा उसाला कसा काय फायदेशीर ठरतो?
चांगला आहे ऊसाला, त्याचा चांगला रिझल्ट आहे त्याचे आणि त्याचे कांद्याचे बी चांगले.
हा
आम्ही कांदा करतो, आम्ही कांद्याचे महाबीजचे बियाणे घेतले होते, ते चांगले बियाणे, त्याचे साईज चांगले आहे, कलर चांगला आहे, उत्पादन चांगले मिळालेले आहे.
हो.
तरी सर्व शेतकऱ्यांनी ऊसाचा साठी ट्राय ट्रायकोडर्मा आणि हे mahajaivik हे सर्वांनी वापर करावा.
ट्रायकोडर्मा mahajaivik. भाऊ, तुमचं नाव काय?
महेश होळकर.
महेश गुरु. तुम्ही उसाला काय वापरता?
ट्रायकोडर्मा आणि तुमचं दुसरं मा mahajaivik दोन्ही वापरतो.
mahajaivik. बरं, ट्रायकोडर्मा किती वापरता एकरी?
एकरी चार किलो.
चार किलो.
तिचे रिझल्ट कसे आहेत?
छान आहे.
खूप छान रिझल्ट आहे आणि अल्प दरात आम्हाला महाबीजने उपलब्ध करून दिला आणि बांधावरती उपलब्ध करून दिलेला आहे आणि खूप छान रिझल्ट आहे. शेतकऱ्यांनी वापरायला काहीच हरकत नाही आहे. खूप छान रिझल्ट आहे.
आणि आणि ॲझोटोबॅक्टर एक लिटरमध्ये ते सुद्धा वापरता तुम्ही?
हो, पाण्यातनं सोडतो आम्ही ते बॅलरमधनं. हो हो.
बॅलरमधून सोडता. बरं बरं बरं, धन्यवाद.
महाबीजचं बियाणं हे खणखणीत नाणं.